गणपतीला नमस्कार करूया. उद्यापासून गणपती येत आहेत आणि मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. अमेरिकेमध्ये काय झालं ते आधी बघूया. गव्हर्नर लिसा लुक 2038पर्यंत यांचा कार्यकाल होता, त्यांना ट्रम्पनी काढून टाकलं. एनव्हिडिया, अल्फाबेट हे शेअर वाढले. जानेवारी 2026पर्यंत 4 वेळेला 0.25चे रेट कट होतील असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. आता टॅरिफच्या बाबतीत म्हणायचं झालं तर त्यांच्या वेळेनुसार रात्री 12 वाजून 1 मिनिट आणि आपल्या वेळेनुसार म्हणजेच भारतीय वेळेनुसार 9 वाजून 31 मिनिट आणि सकाळी जे जादाचे टॅरिफ आहेत 0.25 तेवढे लागू होतील. म्हणजे एकंदरीत सकाळी 9 वाजून 31 मिनिटांनी भारतीय माल जो निर्यात होईल अमेरिकेला त्याच्यावर 50% टॅरिफ लागते. इंटेलमध्ये सरकारने म्हणजेच अमेरिकन सरकारने 10% हिस्सा घेतला आहे. सॉव्हरिन फंड त्याचा बनवला जाणार आहे. ही एक प्रकारची सुरुवात आहे. अमेरिकन सरकार असा आणखी काही कंपन्यांमध्ये हिस्सा घेईल असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. चीननी रेअर अर्थ मॅग्नेट जर निर्यात केले नाहीत तर त्यांच्यावर 200% टॅरिफ लावला जाईल असं सांगितलं गेलं. आता भारतामध्ये बघूया काय काय होत आहे. भारतीय सरकारने बँकांच्या डायव्हेस्टमेंटसाठी गोल्डमन सॅक्सची नेमणूक केली आहे. तर त्यामुळे आज ज्या छोट्या छोट्या बँकांची डायव्हेस्टमेंट व्हायची होती त्या डायव्हेस्टमेंटला एक प्रकारची चालना मिळू शकेल असा अंदाज आहे. पण आज सुरुवातीला मार्केट तर मंदीतच उघडेल, म्हणजे 200 ते 250 पॉईंटची मंदीत मार्केट उघडेल. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 2466 कोटींची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 3176 कोटींची. बॉन्ड यील्ड 4.29 आहे. डॉलर इंडेक्स 98 आहे, तर क्रूड 66.50च्या लेव्हलला आहे. काही बातम्या आहेत त्या पाहूया. साई लाईफमध्ये SAI Sai लाईफमध्ये आज ब्लॉक डील व्हायचा आहे. TPG share विकून बाहेर पडेल. ते 14.72% स्टेक 860 रुपये भावानी विकणार आज ब्लॉक डीलच्या माध्यमातून. 5.2% का लास्ट जो भाव होता त्या भावाला 5.2% एवढा डिस्काउंट मिळेल. यातून त्यांना म्हणजे डिस्काउंटवर विकणार, यातून त्यांना 2640 कोटी रुपये मिळतील. Protein EGOV direct level आधार केंद्र निर्माण करायचं आणि ते चालवायचं यासाठी युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाकडून 1160 कोटीची ऑर्डर प्रोटीन EGOVला मिळाली, त्यामुळे हा शेअर तेजीत राहू शकतो. Sona BLW traction motor three wheeler आणि टू व्हीलर इलेक्ट्रिक, म्हणजे थ्री व्हीलरही इलेक्ट्रिक, टू व्हीलरही इलेक्ट्रिक, याच्यासाठी त्यांना PLI certificate मिळालं. माझगाव डॉक्स जानेवारी 2025 पासून 70,000 कोटीच्या प्रोजेक्टसाठी कोणत्याही प्रकारची निगोशिएशन झाली नाही असं कंपनीने सांगितलं. त्यामुळे कदाचित आज माझगाव डॉक्सचा शेअर मंदीत जाऊ शकतो. पेटीएम ही 300 कोटी पेटीएम मनीमध्ये तर 155 कोटी पेटीएम सर्व्हिसेसमध्ये गुंतवणार आहे. साईन पोस्ट बंगलोर मेट्रो ॲडव्हर्टायझिंगसाठी 9 वर्षाचं त्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालंय, यातून 700 कोटी रेव्हेन्यू मिळेल. श्री रेफ्रिजरेटर्स हिंदुस्तान शिपयार्डकडून 106 कोटीची डिफेन्सची ऑर्डर मिळाली आहे. Tata Motors national company law ट्रायब्युनलची passenger vehicle आणि कमर्शियल व्हेकल याची जी टाटा मोटर्सची योजना होती त्याला नॅशनल कंपनी लॉ ट्रायब्युनलकडून मंजुरी मिळाली आहे. NHPC त्यांचं कारनिझर सोलर प्रोजेक्ट होतं 300 मेगावॅटचं, यापैकी 214.28 मेगावॅटचं प्रोजेक्ट सुरू झालेलं आहे आणि उरलेलं 30 सप्टेंबरपर्यंत सुरू होईल. Tasty Bite Eatables, CHEFFIN, Cheffin या रिटेल ब्रँड अंतर्गत ते नवीन प्रॉडक्ट रेंज लॉन्च करणार आहेत. ONGC राजस्थानातल्या एक छोटासा ब्लॉक आहे, त्यातून नॅचरल गॅसच्या विक्रीला ONGCने सुरुवात केली आहे. IRB infra यांना 8 लेनच्या एक्सप्रेस वेसाठी सर्टिफिकेट मिळालं आहे. टायटन, सरकारने ज्वेलरीवरचा ड्युटी ड्रॉबॅक कमी केला आहे, त्यामुळे टायटनचा शेअर तेजीत राहू शकतो. आता कोणते शेअर तेजीत आणि कोणते शेअर मंदीत राहतील हे पाहूया. काही काही MSCIची जी ॲडजस्टमेंट होती ती सुद्धा होईल आणि त्या संदर्भातले शेअरसुद्धा तेजीत राहतील. मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये MSCIमध्ये कुठले शेअर ॲड होतील आणि कुठले शेअर जातील हे सांगितलं होतं. पहिल्यांदा तेजीचे शेअर पाहूया. IGL, BPCL, Mastek, Tata Motors, Titan, Protein EGOV, HDFC Bank, IndusInd Bank, Hindustan Zinc, Adani Power, Rallis India, Eicher Motor, Infosys. IndusInd बँकेच्या राजीव आनंद यांची 3 वर्षासाठी MD आणि CEO म्हणून नेमणूक केली आहे, म्हणून तो शेअर दिलाय. श्री दिग्विजय सिमेंटकडे मात्र लक्ष द्यायला पाहिजे. अडाणी घेणार आहेत हा प्लांट अशी एक काल बातमी होती, पण कंपनीने सांगितलं की या बातमीमध्ये फारसं तथ्य नाही, त्यामुळे काय होईल हे बघावं लागेल. काल हा शेअर 9% तेजीत होता. Paytm, Hyundai Motors. Hyundai मोटर्समध्ये 3 crows 3 black crows हा पॅटर्न झालाय. हा पॅटर्न मी तुम्हाला शिकवलाय, म्हणजे 3 दिवस ओळीने शेअर पडत राहतो आणि त्यानंतर मात्र हळूहळू शेअर वाढायला सुरुवात होतो. तसा ह्या पॅटर्नचा ब्रेकआउट हुंडाई मोटर्समध्ये मिळाला. Infosys, Hitachi Energy, Bajaj Auto, Nykaa, Hexaware, Sona BLW, Maruti, IOB, Punjab Sind Bank, UCO Bank, Central Bank या डायव्हेस्टमेंटच्या संदर्भात. विशाल मेगामार्ट, MSCI स्टँडर्डमध्ये विशाल मेगामार्ट आणि स्विगी दोन्हीचा समावेश आहे, त्यामुळे ते दोन्ही शेअर दिले. Senco Gold, AB Capital, Jubilant Ingrevia, L&T Tech. तर मंदीमध्ये CDSL, Mazagon Docks आणि त्याचप्रमाणे कॅपिटल मार्केटच्या संदर्भातले शेअर मंदीमध्ये राहू शकतात. बघूया आपण काय काय होत आहे ते. नमस्ते.